नमस्कार यूट्यूब फॅमिली, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मी माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सुरुवात करते. आज व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे प्रत्येकाने आता यूट्यूब चॅनल तर सुरुवात केले आणि लोक म्हणतात हां 1000 सबस्क्राईब झाले म्हणजे तुझं पगार येणार, असं काही नसतो. यूट्यूबचा पगार कधी येतो आणि यूट्यूबला 1000 सबस्क्राईब केल्यानंतर सॅलरी येतो का, असं काही नाही आहे. आणि यूट्यूबवरती म्हणजे आपण पैसे खरंच कमवू शकतो का, ह्याबद्दल मी आज व्हिडिओ सांगणार आहे. आणि आत्ता लोक 1.5 लाख, 2 लाख, 4 लाख आणि कोटी रुपये कमवत आहेत यूट्यूबवरती, हे खरं आहे का? चला तर हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि मी यूट्यूब चॅनल का सुरुवात केले तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता प्रत्येकाने तर यूट्यूब चालू केले, इंस्टाग्राम आहेत, फेसबुक आहेत आणि ह्या माध्यमातून आपण पैसे कमवू शकतो का? हो, हे खरं आहे. पहिलं गोष्ट म्हणजे हा आपण पैसे कमवू शकतो आणि प्रत्येकाला क्रायटेरिया वेगवेगळा आहे. म्हणजे क्रायटेरिया म्हणजे त्यांचं कंडिशन, म्हणजे जसं एक्झामला कंडिशन असतात तसं त्यांना पण कंडिशन आहे. फेसबुकला वेगळं आहे, इंस्टाग्रामला वेगळं आहे आणि यूट्यूबला वेगळं आहे. आणि आता मी यूट्यूबचं तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. माझे तर आता 1000 सबस्क्राईब झाले म्हणजे मला सॅलरी येणार का? चला तर पहा, सॅलरी येणार नाही. आणि यूट्यूबला कधी येणार पगार? पहिला गोष्ट म्हणजे यूट्यूबला सबस्क्राईब कंपल्सरी 1000 पाहिजेल असतो. 1000 सबस्क्राईब झालं म्हणजे तुमचं यूट्यूबमध्ये सॅलरी येणार नाही आहे. म्हणजे एक तुम्ही क्रायटेरिया कंप्लीट केला. त्यानंतर यूट्यूबचं 2 कंडिशन आहेत. म्हणजे मॉनिटाईज होणं हा खूप महत्त्वाचा आहे. मॉनिटाईज म्हणजे काय असतो, म्हणजे समजा आपण यूट्यूबला जर मॉनिटाईज झाला त्यानंतर आपण $100 कंप्लीट केलं की आपलं चॅनेल मॉनिटाईज होऊन जातो, त्यानंतर आपलं सॅलरी येणार. आता मी सुरुवातपासून सांगणार आहे म्हणजे काय असतो. बघा, यूट्यूबला 1000 सबस्क्राईब कंपल्सरी असतो. आपण सबस्क्राईब 1000 कंप्लीट केल्यानंतर 4000 वॉच टाईम कंप्लीट असतो. वॉच टाईम कधी काउंट होणार, ज्यावेळी तुम्ही मोठे व्हिडिओला एक व्यक्ती एक 5 मिनिट तर व्हिडिओ पाहिला, नंतर त्यामध्ये ॲड येतो, त्या ॲड आले की आपल्याला वॉच टाईम कंप्लीट होऊन जातो. म्हणजे एक व्हिडिओला तर पूर्णपणे एक एक लोक 5 मिनटं तर पाहायला पाहिजे. म्हणजे 1000 सबस्क्राईब आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट झालं की आपलं चॅनेल मॉनिटाईज होतो. आणि दुसरा आहे ऑप्शन, समजा तुम्हाला 4000 वॉच टाईम नाही झालं, ते कधी होणार, समजा वर्षभरात म्हणजे महिन्याचे सॉरी वर्षाचे 365 दिवस असतात, त्यामध्ये तुम्हाला 1000 सबस्क्राईब आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट व्हायला पाहिजे, म्हणजे ऑटोमॅटिकली तुमचं चॅनल मॉनिटाईज होतो. आणि त्यानंतर आहे दुसरा ऑप्शन, 1000 तर म्हणजे 1000 सबस्क्राईब तर कंपल्सरी आहे. त्यानंतर तुम्हाला 90 दिवसात मिलियन शॉर्ट व्ह्यूला यायला पाहिजे, म्हणजे 10 मिलियन. 10 मिलियन तर आपले शॉर्ट व्ह्यूजमध्ये येत नाही, म्हणून तो आपल्याला सेकंड ऑप्शन आहे. समजा एक शॉर्ट व्हिडिओ तुमचा 2 मिलियन, 3 मिलियन, 4 मिलियन गेले, असे तुमचं 10 मिलियन झालं की तुमचं चॅनेल मॉनिटाईज होतो. आणि मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला म्हणजे अमेरिकावरनं वगैरे आपल्याला चॅनल चेकिंग करतात की हा बाबा ह्या चॅनलला काय बॅन पडले, काय पडले, काय नाही आहे आणि वॉच टाईम कंप्लीट झालं आहे का, हे बघून त्यानंतर आपला चॅनल मॉनिटाईजला जातो. मॉनिटाईज झाल्यानंतर त्यानंतर आपलं मोठे मोठे व्हिडिओला 1000 व्हिडिओ व्ह्यूज वगैरे आले, समजा $100 कंप्लीट करावा लागतो. $100 कंप्लीट झाल्यानंतर आपला पेमेंट येतो. मग त्यानंतर पेमेंट कसं येतो? समजा आपल्याला आता यूट्यूबचं मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला गुगल ॲडसेन्स म्हणून येतो. त्या ॲडसेन्स आलं की आपल्या यूट्यूबला सर्व डॉक्युमेंट वगैरे अपलोड करावं लागतात, जे आपले आधार कार्ड, पॅन कार्ड म्हणा, सर्वे वगैरे, बँक स्टेटमेंट वगैरे, आणि गुगल सीट पिन असतो, तो पिन ॲड केलं की आपलं ऑटोमॅटिकली चॅनेल अकाउंटला लिंक होऊन जातो. त्यानंतर $100 झालं की आपल्या चॅनलमध्ये आपले पगार येतो. पगार कसं येतो? आपल्या यूट्यूबचा पगार आपल्या मंथ एंडला असतो, 27 ते 30 दरम्यान येतो, नाहीतर 1 ते 10 तारखेच्या दरम्यान येत असतो. असं येतो का नाही येतो हे पण डाऊट आहे. कित्येक लोकांना आलेलं आहे आणि कित्येक लोक यूट्यूबवरनं कमवून स्वतःचं घर, गाडी, बंगला, सोनं, चांदी वगैरे करून घेतलेलं आहे. हा खोटं नाही आहे आणि प्रत्येकाने यूट्यूब चॅनल खोलू शकता आणि ह्याला काही कंडिशन नाही. जे तुमच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतात त्या व्हिडिओला तुम्ही आणखीन व्ह्यूज येण्यासाठी त्या त्या व्हिडिओला सोडत जावा आणि प्रत्येकाने घरी बसून करू शकता. समजा 1 वर्ष नाही झालं, 2 वर्ष नाही झालं, 3 वर्ष नाही झाले, समजा 10 वर्षानंतर तर तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या म्हणजे समजा लाईफच्या पुढच्या भागात तुम्ही पैसे कमवू शकता. असा हा यूट्यूब प्लॅटफॉर्म आहे आणि यूट्यूब बंद होणार नाही. टिकटॉक तर बंद झालं नाही, मेड इन इंडिया नव्हतं त्यामुळे यूट्यूब बंद होणार नाही. आणि असं सेम फेसबुकचं पण आहे आणि इंस्टाग्रामचं पण आहे. पण यूट्यूब हा खूप महत्त्वाचा आहे. यूट्यूबला काही टेन्शन नसतो. एवढा तुम्ही 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब केला तर तुम्ही होऊन जाईल. माझं तर फक्त 2 महिन्यात 1000 सबस्क्राईब कंप्लीट झालेलं आहे. मी माझा एक्सपिरियन्स शेअर करायला आणि वॉच टाईमला अजून माझा वेळ लागणार आहे, पण माझा वॉच टाईमचा आकडा थोडंफार पुढं गेलेला आहे. समजा 100मधला 10% तर गेलेला आहे, 90% गेलेलं नाही आहे. 90% समजा 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष लागेल, पण होईल. आणि वर्षभरात तर वॉच टाईम कंप्लीट करायचं माझी इच्छा आहे आणि तुमच्या आशीर्वादाने हा वॉच टाईम कंप्लीट होणार. आणि प्रत्येकांना सांगते, तुम्ही पण यूट्यूब सुरुवात करू शकता.
असं यूट्यूबचं कंडिशन आहे. म्हणजे समजा आता लोक म्हणत होते तुझे 1500 सबस्क्राईब झाले म्हणजे तुझा पगार आला असेल, असं काही नसतो. यूट्यूबवरती खूप मेहनत करावं लागतो आणि कित्येक लोक तर झालेले आहेत. आणि तुम्हाला खोटं वाटलं तर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव सांगते, मनोज दे म्हणून आहे, माझं फेवरेट यूट्यूबर आहे. त्या यूट्यूबरचं मी ऐकून माझे यूट्यूब चॅनल केलेले आहे, मनोज दे म्हणून. मला त्याचं म्हणजे प्रेरणा म्हणता येईल. त्या व्यक्ती खूप गरिबातनं वरती आलेला आहे आणि त्या आता सध्या नाही नाही म्हटलं तर 1.5 कोटी 2 कोटीचं घर बांधलेलं आहे, स्वतःकडं कार आहे आणि स्वतःचा बंगला आहे आणि स्वतःचं यूट्यूब स्टुडिओ ओपन केलेला आहे. आणि तो व्यक्ती खूप फेमस आहे. त्या व्यक्तीचं मी बघून मी यूट्यूब सुरुवात केले. तुम्ही वाटलंच तर मी टायटलमध्ये मनोज डेच्या नावानेच तुम्हाला मी देणार आहे, त्यांचं तुम्ही चॅनल बघू शकता आणि हा माझा व्हिडिओ पूर्ण बघू शकता. आणि 1500 हा 2 महिन्यात कसं कंप्लीट झाले हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि पूर्ण माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि thank you so much.